सपोर्टर आहे आणि खूप म्हणजे जवळची मैत्रीण आहे माझ्या. त्याच्यामुळे तिचं मन दुखलं तर मला थोडं वाईट वाटते. त्याच्यामुळे हा विषय चालू आहे, दुसरं काही नाही. डिलीट केलं मी इन्स्टा. का बरं ग स्नेहल? लय गुणाची आहे बया माझी छकुली, अप्सरा बाहुली आहेस तू सोन्याची आमची जानुमन जानुमन. हा ना बाई, काय झालं काय माहिती तिला. बघ ना, आज मेसेज बी करत नाही. नाराज नाराज आहे ती अजून पण, तिच्या मनातलं गेलं नाही वाटते. अगं त्या स्टोरीला पीच ठेवते होते ना मी, खूप रडते ती, रात्री बरं झोपत नाही ती. हम्म. मग का बरं ठेवते तू तिचं? असं थोडी दुसरं ठेवत जाय. तिचंच का, सोनूचंच का ठेवते? नजर लागते तिला, राहू दे, नको ठेवायचं ना. तिचे नको ठेवत जाऊ तू, बाकी दुसरे ठेवत जाय ना. इन्स्टा डिलीट करायचं काय रिझन आहे? तू डिलीट इन्स्टावर थोडी तू स्टोरी वगैरे की तू डायरेक्ट याचं आहे. तू स्टोरी वगैरे इंस्टावरती नको टाकत जाऊ तिची. तू ना असे व्हिडिओ वगैरे अपलोड बी नाही केलेले आहे त्याच्यावरती. आणि तसं बी तुझे पर्सनली अकाउंट आहे ते. थांब, आलेच थोड्या वेळात, दाजी बोलवत आहे. हो हो आरती ताई, चालेल, ये तू. नमस्कार अर्जुन दादा, नमस्कार. स्नेहलमध्ये डिलीट केलं मी त्याच पापांना आणि आवडतं, तिच्या पप्पांना नाही आवडत. ओके. अर्जुन दादा like, thank you. Phone number like कर, लाईक करायले. अर्जुन दादा, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. मनीषा ताई, मी कधीच टेन्शन घेत नाही. तुला मी सांगतो, मला किती पण बोल, मला राग येत नाही ताई. नाही नाही दादा, तसं नाही आहे. प्रत्येकाचा स्वभाव तसा नसतो श्रीकृष्ण दादा. अर्जुन दादा, जेवण झालं का? हो दादा, झालं. Thanks Arjun दादा म्हणतो. स्नेहल म्हणते सोशल मीडिया नाही आवडत त्यांना, फक्त व्हॉट्सअप यूज कर. मी तुला पर्सनली माझा नंबर देते. बरं बरं, चालेल स्नेहल. पण ते तुझं सो म्हणजे तू जसं व्हॉट्सअप चालवते ना स्नेहल, तसं आहे तुझं इंस्टाग्राम I D. तू ज्याला फॉलो करशील तरच तुला फॉलो होतील ना ते. बिना कामान तुला अलाउड नाही होतील इंस्टावरती. कारण ते व्हॉट्सअपसारखं आहे. तू ज्यांना तुझे एक्सेप्ट करतील तेच तुला मेसेज करतील, अशी अदर करू शकत नाही. माझ्यासारखं पब्लिक अकाउंट थोडी आहे तुझं, पर्सनल अकाउंट आहे. आरती ताईला आणि तुला नंबर देते मी माझा. ओके ओके स्नेहल, चालेल. बेस्ट ऑफ लक माझ्या छकुलीला, सर्व प्रथम क्रमांक आलाच पाहिजे. मावशीचा आशीर्वाद आहे सोनुलीला. सोनुलीला <laughs> येईल येईल, नक्कीच येईल. आली पण का तू? दाजीनी बोलवलं आणि आली पण.
बरं बया, नको देऊ मला तुझा तुझा न. <laughs> अर्जुन दादा म्हणता पब्लिक नाही ठेवायचं, प्रायव्हेट अकाउंट ठेवायचं. हा ना, तेच म्हणते, प्रायव्हेट असलं तर काही प्रॉब्लेम येत नाही तुला. अगं तिचे सिलेक्शन रिलेव्हेट झाली आहे, आता डायरेक्ट शूट होईल. अर्जुन दादा नमस्कार आरती ताई. हात वरती करून नमस्कार करतो अर्जुन दादा. का ग नका देऊ, मी तर तसं नाही बोलली आरतीताईला देणार आणि असं बोललीच नाही मी. हो मनीषा मनुताई, तुला आणि आरतीताईला दोघीला देणार मी नंबर अशी म्हणते, पर्सनल नंबर दोघींना देईल. श्रीकृष्ण दादा म्हणता मी माझे जीवन एकदम सुखी आहे ताई. माझी पत्नी कुणाची बायको माझ्यासमोर बोलू घाबरते ताई, माझं असं काम आहे ताई. मी माझे जीवन एकदम सुखी आहे ताई. माझी पत्नी कोणतीच बायको माझ्यासमोर बोलून घाबरते ताई, माझं असं काम आहे ताई. छान छान श्रीकृष्ण दादा. स्नेहल म्हणते जरा मेसेज नीट बघ आरती ताई. आरती ताईला आणि मनू ताई तुला दोघींना पर्सनल नंबर देईन म्हणे मी.